नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. नवले पूल परिसरात होत असलेल्या अपघातांच्या घटनांना आळा घालण्यासाठी कात्रज नवीन बोगदा ते नवले पुलादरम्यान वाहनांचा वेग मर्यादित राहावा यासाठी रंबल स्ट्रीप बसवण्याचा निर्णय पुणे महापालिकेने घेतलाय. तर याच रस्त्यावर दर पाचशे मीटर अंतरावर चांगल्या दर्जाच्या रंबल स्ट्रीप बसवण्यात येणार असून आता या भागात होणाऱ्या अपघातांना आळा बसेल असा विश्वास महापालिकेने व्यक्त केलाय. बारामती नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी बसपाचे उमेदवार काळूराम चौधरींनी लक्ष्मण हाके यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. काळूराम चौधरी यांनी गरिबांना वन बी एच के फ्लॅट आणि वर्षाला दहा हजार रुपये देण्याचं आश्वासन यावेळी दिलंय. दरम्यान बारामतीतून ओबीसी फॅक्टर महाराष्ट्रभर नेणार असल्याचं लक्ष्मण हाके यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. नवले पुलावर झालेल्या भीषण अपघातात मृत्युमुखी पडलेल्या चार जण धायरी येथील रहिवासी होते. तर नवलकर आणि दाभाडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून आपल्या मुलीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी सामान घेऊन दहा मिनिटात पोहोचतो म्हणणाऱ्या स्वाती यांना या अपघातात आपलं प्राण गमावं लागलेत. तर याच दुःखाने त्यांची चिमुकली आणि सोसायटीतील मित्रपरिवारांवर दुःखाचा डोंगर कोसळल्याचं दिसून आलंय. पुण्यातील नवले पूल परिसरातील वारंवार होणाऱ्या अपघातांबाबत संतप्त नागरिकांनी काल रस्ता रोको आंदोलन केलंय. हायवेवरच तिरडी ठेवून नागरिकांनी बसून आंदोलन केल्यानं वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. तर याच आंदोलनामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळालंय. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर काल मोहन पवार नावाच्या नागरिकाने इमारतीवरून उडी मारून जीव देण्याचा प्रयत्न केलाय. मात्र नागरिक आणि बंड गार्डन पोलिसांच्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळली. तर याच व्यक्तीला सुरक्षित खाली आणण्यात आलंय. तर Bund Garden police station collector office समोरून हलवल्यानंतर कार्यालय परिसरात दररोज गोंधळाचे प्रकार होत असून उडी मारण्याचा हा प्रकार मात्र अतिशय धक्कादायक ठरलाय. मुंढव्यातील सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी या महार वतन जागेच्या प्रकरणात न्यायाच्या मागणीसाठी समस्त महार वतनदारांच्या वतीने जाहीर धरणे आंदोलन करण्यात आलंय. तर वतन हक्काबाबतचे प्रश्न निकाली लागावेत अशी घोषणा यावेळी करण्यात आली आहे. तर या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालाय. पौंड रस्त्यावरील जय भवानी नगर येथील भुयारी मार्गात घाणीचे साम्राज्य पसरलं असून या भुयारी मार्गाचा उपयोग कचरा टाकण्यासाठी होत असल्याचं दिसून येत आहे. तर महानगरपालिकेने येथे देवी देवतांच्या चित्रांच्या टाईल्स लावल्या असल्या तर याच परिसरात नागरिक मद्यप्राशन आणि उघड्यावर लघुशंका करतायत. तर याच ठिकाणच्या देखभालीसाठी महापालिकेने कोणताही कर्मचारी नेमला नसल्यानं भुयारी मार्ग सामान्य नागरिकांसाठी पूर्णपणे बंद अवस्थेत गेल्यासारखा आहे. तर यावर तातडीने उपाययोजना करण्यासाठी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. पुणे जिल्हा परिषदेच्या ग्रामीण भागातील शाळांमधील पंचवीस गुणवंत विद्यार्थ्यांची अमेरिकेतील दहा दिवसांच्या नासा शैक्षणिक अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली आहे. या संदर्भात विभागीय आयुक्त कार्यालयात आयोजित कार्यक्रमात डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्यात. तर याच दौऱ्यामुळे ग्रामीण विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, संवाद कौशल्य आणि वैज्ञानिक दृष्टिकोन अधिक बळकट होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
नवले पूल परिसरात वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली आहे. तर प्रशासनाने तातडीने ठोस आणि कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी व्यक्त होती. तर गेल्या काही वर्षांपासून या भागात गंभीर अपघातांची मालिका सुरूच आहे. याच विषयी आमच्या प्रतिनिधी पूजा मालुसरे यांनी नागरिकांशी संवाद साधलाय, पाहूयात. इंदापूर उपजिल्हा रुग्णालयातील लिफ्टमध्ये पेशंट अडकल्यानं एकच खळबळ उडाली आहे. तांत्रिक बिघाड असूनही लिफ्टचा वापर सुरू ठेवण्यात आल्यामुळे एका रुग्णाला तब्बल अर्धा तास लिफ्टमध्ये अडकून बसावा लागलाय. धक्कादायक म्हणजे या दरम्यान हॉस्पिटलच्या काही कर्मचाऱ्यांकडून पेशंटची उर्मट आणि आरेरावी भाषेत संवाद झाल्याचं समोर आलंय. तर रुग्णालयातील सुरक्षितता आणि व्यवस्थापनाबाबत गंभीर प्रश्न आता उभे राहिलेत. इंदापूर येथे प्रतिबंधित मांगूर माशाचे अनधिकृत मत्स्यपालन करणाऱ्यावर आज कडक कारवाई करण्यात आली आहे. सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय पुणे कार्यालयाच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली आहे. या कारवाई दरम्यान अंदाजे दोनशे किलो प्रतिबंधित मांगूर माशाचा साठा नष्ट करण्यात आला असून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ते याच कारवाईत महसूल विभाग, इंदापूर पोलीस, पाटबंधारे विभागाचाही समावेश होता. या बातमीसह पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तिथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.